मटका अड्डा रेड प्रकरणी अप्पर पोलीस अधीक्षक नयोमी साटम यांच्याकडून तब्बल अडीच तास कणकवली पोलीस ठाण्यात आरोपी आणि अधिकारी यांची करण्यात आली चौकशी. जनतेला अपेक्षित अशी कायदेशीर कारवाई होणार असल्याची अप्पर पोलीस अधीक्षक साटम यांची पत्रकारांना माहिती. पालकमंत्री नितेश राणे यांनी कणकवली घेवारी मटकाबुकी अड्ड्यावर टाकलेल्या धाडीनंतर चोवीस ऑगस्ट रोजी सायंकाळी अप्पर पोलीस अधीक्षक नयोमी साटम यांनी तब्बल अडीच तास कणकवली पोलीस ठाण्यात मटका रेडमधील आरोपी आणि काही पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांकडे चौकशी केल्याचे समजते. पालकमंत्री नितेश राणे यांनी कणकवलीत मटकाबुकी अड्ड्यावर टाकलेल्या रेडनंतर सिंधुदुर्ग पोलीस दलाची नाचक्की झाली होती. या मटका अड्ड्याबद्दल सखोल चौकशी करण्याचे आदेश जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर मोहन दहीकर यांनी अप्पर पोलीस अधीक्षक नयोमी साटम यांना दिले होते. त्यानुसार रविवारी सायंकाळी अप्पर पोलीस अधीक्षक साटम यांनी कणकवली पोलीस ठाण्यात भेट देत चौकशी केली. यावेळी डीवायएसपी घनश्याम आढाव हेही उपस्थित होते. सव्वा चार वाजल्यापासून सायंकाळी पावणे सात वाजेपर्यंत तब्बल अडीच तास संबंधित आरोपी आणि पोलीस कर्मचारी आणि अधिकाऱ्यांकडेही कसून चौकशी केल्याचे समजते. या चौकशी दरम्यान मटका गुन्ह्यातील प्रमुख आरोपींकडे वन टू वन चौकशी करण्यात आली. कधीपासून मटका अड्डा सुरू आहे, मटका अड्डा कोण चालवतो यासह अन्य प्रश्नांची सरबत्ती आरोपींवर करण्यात आल्याचे समजते. तसेच अप्पर पोलीस अधीक्षक साटम यांनी कणकवली पोलीस ठाण्यातील काही पोलीस कर्मचारी आणि अधिकाऱ्यांकडेही चौकशी केल्याचे समजते. याबाबत अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती नयोमी साटम यांच्याशी कणकवली पोलीस ठाणे येथे पत्रकारांशी संवाद साधला असता श्रीमती साटम यांनी याबाबत चौकशी सुरू आहे, चौकशीचा प्रत्येक तपशील मीडियाला देणे अपेक्षित धरू नका, चौकशी पूर्ण झाल्यानंतर कळवले जाईल असे सांगितले. Number one Nirdhar News, Kankavli.
घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या एम I D C Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. Pizins Furniture Mall, Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईन मध्ये. आमच्या प्रशस्त शोरूम मध्ये आपण येऊन पाहू शकता. आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे sofa set, bed, chairs, dining table, लाकडी पाळणा, तीही एकाच दालनामध्ये. ईएमआयची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, दहा वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा प्रिझियम furniture mall, P fifty, M I D C, Kudal, Sindhudurg. Mobile number nine six zero five three one five seven one five आणि nine three two five one zero eight five zero one.